विविध प्रांतातील साडया, ड्रेस मटेरियल आणि सौंदर्य वाढवणाऱ्या आकर्षक ज्वेलरीचं प्रदर्शन कोल्हापुरातील धैर्यप्रसाद सांस्कृतिक हॉलमध्ये भरवण्यात आलं. इंडिया सिल्क हाट या नावानं हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. 9 सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनात विविध प्रकारच्या साडया आणि ड्रेस मटेरियल खरेदीवर 50 टक्क्यांपर्यंतची सवलत मिळणार आहे.
सणासुदीच्या पार्श्वभूमीवर विविध प्रांतातील नामवंत आणि दर्जेदार साडया एका छताखाली उपलब्ध व्हाव्यात या हेतूनं इंडिया सिल्क हाट हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. कोल्हापुरातील ताराबाई पार्क इथल्या धैर्यप्रसाद हॉलमध्ये भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनात बिहारमधील ऑर्गॅनिक टसर सिल्क साडी, भागलपुरी साडी, ड्रेस मटेरियल, कर्नाटकमधील crepe silk, georgette silk, Arini silk sari, तामिळनाडूमधील कांजीवरम silk sari, Andhra प्रदेशमधील पोचमपल्ली सिल्क साडी, उत्तर प्रदेशमधील लखनवी चिकन, मुबारी, चंदेरी साडी, महाराष्ट्रातील पैठणी, कुर्ती, सोलापुरी बेडशीट, पंजाबमधील पटियाला, फुलकारी ज्युटी, ओरिसामधील संबलपूर इक्ता, बोमिका हँडलूम सिल्क साडी, छत्तीसगडमधील कोसा सिल्क टस्सर, मध्य प्रदेश महेश्वरी चंदेरी सिल्क, पश्चिम बंगालमधील बलचेरी, ढाका कांता सिल्क साडी, आसामची मुगा इरा सिल्क साडी, राजस्थानमधील कोटा silk sari, hand block print dress material, Jammu काश्मीरमधील काश्मीरी सिल्क साडी आणि पश्मिना शॉल यासह महिलांचं सौंदर्य खुलवणारी ज्वेलरी या प्रदर्शनात उपलब्ध आहे. खरेदीवर 50 टक्क्यापर्यंतची सवलत देण्यात आली आहे. 9 सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनात माफक दरात साड्या, ड्रेस मटेरियल आणि ज्वेलरी खरेदी करण्यासाठी धैर्यप्रसाद हॉलमधील प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन संयोजकांनी केलंय.